नमस्कार मित्रांनो, मी नयन ठोंबरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत असणार आहे, कारण की जर तुम्ही PM किसानची ऑफिशियल वेबसाईट चेक केली असेल तर तुम्हाला समजणार आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसानच्या ऑफिशियल तारीखबद्दल पाहणार आहोत की कोणत्या तारखेला PM किसानचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि एक तारीख तुम्हाला सांगणार आहोत मित्रांनो, ज्या तारखेला 100% हप्ता येणार आहे आणि संबंधित सर्व अपडेट सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशा मोठे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. कारण की मित्रांनो, आपण CSC centre चालू असल्यामुळे शासनाकडून सर्व अपडेट आपल्याला मिळतात आणि आपल्याकडून तुम्हाला मिळतात मित्रांनो. तर अशी ही अपडेट आहे. आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की तुम्ही जर आधार कार्डची KYC केली नसेल, म्हणजेच की PM किसान संबंधीच्या 18व्या हप्त्यासाठी तुम्हाला eKYC करणे गरजेचं आहे, ज्यासाठी तुम्ही तुमच्या आधारची बेस KYC करू शकता मित्रांनो, OTP base KYC करू शकता किंवा थंब वाईज KYC करू शकता. तुम्ही CSC सेंटरवरती जा, त्या ठिकाणी तुम्ही त्यांना म्हणा की आम्हाला PM किसानची KYC करायची, ते KYC करून देणार आहेत मित्रांनो. जर तुम्ही KYC केलेली असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे मित्रांनो, नाही तर एक रुपयासुद्धा तुम्हाला मिळणार नाही आहे. आणि तुम्हाला सांगतो की PM किसानचा सन्मान निधीचा 18वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, तर ऑक्टोबर महिन्यामध्ये 100% मिळणार आहे, हे सर्वांना माहीत आहे. परंतु तुम्हाला सांगतो की ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्या तारखेला मिळणार आहे, तर ऑक्टोबर महिन्याच्या तुम्हाला 2 तारीख देणार आहे मित्रांनो. एक मित्रांनो 2 ऑक्टोबर आणि एक 18 ऑक्टोबर. मित्रांनो 100% जो 2 ऑक्टोबरलाच मिळणार आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे जर डिले झाला तर तुम्हाला 18 ऑक्टोबर रोजी PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता पाहायला मिळणार आहे. अशी एक मोठी अपडेट तुम्हाला सांगत आहे आणि ही 100% मित्रांनो रिअल आहे. PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर मित्रांनो हे जाहीर करण्यात आलेलं आहे आणि हे सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे की तुम्ही जर KYC केले असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे, शिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही आहे. तुम्हाला जर अशा मोठ्या अपडेट पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.